बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. आपण मोटर चालू केलेली आहे. बोला, झाली का चहा पाणी मित्रांनो? काय चाललं काय नाही सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, झाली का चहा पाणी? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो, चहा पाणी झाली का? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बघा, दोन फ्यूजवर मोटर चालते मित्रांनो, तर कशी चालते बघा. दोन फ्यूजवर मोटर चालू केलेली आपण.
आणि म्हणजे हे फ्यूज काढून टाकलेला आहे आपण, याची आवश्यकताच नाही आपल्याला, याच्यात याच्यात लाईनच नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपण हे एक फ्यूज आहे आणि हे एक फ्यूज आहे, हे दोन फ्यूज आणि गट्टू लावलेले आपण दोन, एक हे एक गट्टू आहे आणि एक हे एक गट्टू आहे. आणि हे मधला फ्यूज गेल्यामुळं हे दोन्हीचं ह्या दोन्ही गट्टूचं एक केलेलं आहे कनेक्शन आणि एका गट्टूचं एक हे कनेक्शन केलेलं आहे आणि एक फ्यूज हे केलेलं आहे. म्हणजे असं जेणेकरून तिन्ही फ्यूज असे चालले पाहिजे, सारखा लोड घेऊन चालतं तिन्ही. दोन फ्यूज ज फुल याचे राहतात आणि एका याचं कमी राहतं, तिन्हीची कवर करतं ते. मित्रांनो बोला, चहा पाणी झाली का सांगा, कमेंटमध्ये कळवा मला, लाईक करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, काय चाललं काय नाही सांगा, चहा पाणी झाली का मित्रांनो बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, लाईक करा, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा आम्हाला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड गोड बोला, गोडगोडीचे बोला, लाईक करा, कमेंट करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ दिसतील. आणि सब करा म्हणजे कसं आम्हाला व्हिडिओ दिसले पाहिजे, म्हणजे तुम्ही लाईव्ह कुठून बघता काय बघता आम्हाला कळालं पाहिजे ना मित्रांनो, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि काय चाललं काय नाही सांगा आम्हाला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला, लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा, चहा पाणी झाली का सांगा मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
काय चाललं काय नाही सांगा, बोला. गहू कसा आहे सांगा, कमेंटमध्ये कळवा मला मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.